Solapur शहराजवळ असलेल्या चिंचोळी MIDC या परिसरात हॉटेल स्वराज समोर पार्किंगमध्ये पार्क केलेल्या जय हिंद शुगरचे इथेनॉल वाहतूक करणारे टँकर क्रमांक MH 13 Y 8436, MH 21 AB 7444, MH 43 8037 या तीन टँकरने बुधवारी सकाळी 4:30 वाजता अचानक पेट घेतला. यावेळी मोठ्या प्रमाणात आगीचा भडका उडाला होता. यामध्ये तिन्ही टँकर चालक आग विझवण्याच्या नादात जखमी झाले. त्यातील काहींना यशोधरा हॉस्पिटल व काहींना सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. आग मोठ्या प्रमाणावर लागल्या कारणाने चिंचोली MIDCतील अग्निशमन दलाचे fire officer Ambore, Jyotiram Shinde, KT Salunke, VT Shinde तसेच इतर कर्मचाऱ्यांनी तात्काळ महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचे कर्मचारी हे सर्वजण मिळून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. आग नेमकी कशी लागली याची चौकशी होणे गरजेचे असल्याचं काही जणांचं म्हणणं आहे. जय हिंद साखर कारखान्याकडून घटनास्थळाला दुपारपर्यंत कोणत्याही अधिकाऱ्याने भेट दिलेली नव्हती. तसेच दुपारपर्यंत या संबंधित घटनेची कोणत्याही प्रकारची नोंद तालुका पोलीस स्टेशनकडे झालेली नव्हती, अशी माहिती समोर आली आहे. अथक प्रयत्न केल्यानंतर आग सकाळी 10 वाजेपर्यंत आटोक्यात आणल्याची माहिती मिळाली आहे.